नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या कापसामध्ये. हे माझा 3 बाय 1चा कापूस आणि या कापसाला तुम्हाला सांगू इच्छितो की मागं ज्यावेळेस काय होतं की पाऊस पडला आणि त्याच्यानंतर काय होतं, पाऊस पडल्यावर ऊन पडतंय, मग त्याच्यावर थ्रिप्स येत तर त्यावेळेस काय केलं होतं की मी हे पाहू शकता की सिमोडियस मारलं होतं, म्हणजे हे थ्रिप्सला काम करतात. तर त्याच्यावर मारल्यामुळं आत्तापर्यंत माझा हे प्लॉट जशाला तसा दिसतंय बघा. आणि त्याच्यानंतर आता खूप पाऊस पडलेला आहे आणि आता काय होणार, पाऊस उघडणार आहे, परत कापसावर थ्रिप्स येणार आहे. आणि जनरली सगळ्यांना सांगू इच्छितो की कापसावर काय होतं, सगळ्यात मेजर अटॅक थ्रिप्साच असतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की हे सिमोडेस मारणं खूप गरजेचं आहे. आणि याचं प्रमाण एक तुम्हाला सांगतो, 1 एकर 160 मिलीमीटर मिली टाकावं लागतं, म्हणजे याचा प्रमाण आहे त्याचं. आणि हे पाहू शकता, आणि हे न वापरलेलं क्षेत्र बघा, म्हणजे त्या प्लॉटला आपण मारलेलं नाही, तर ते बघू शकता, उघड उघडच दिसतंय. आणि तिथून सहजच असं इकडं एक नजर फिरवा इकडं.